आता जरा माईक बंद ठेवतो, मधल्या टायमिंग मध्ये बोलू आपण. कुस्ती तोला मोलाची आहे. Munna Zunjurake महाराष्ट्र केसरी गटा वा. आणि महाराष्ट्राला 86 किलो मध्ये नंबर काढणारा Akshay Chorghe. काही घडू शकतं अशी तोला मोलाची कुस्ती आहे. हा, यांनी 6-6 हजार विजयी कुस्ती व्हायच्या अगोदरच जाहीर केले. यशस्वीता, स्पर्धेची यशस्वीता, उत्सवाची यशस्वीता सिद्ध केली. या सर्व कार्यकर्त्यांचं कौतुक. म्हणून एवढी लोक थांबून राहिली.
पवित्रा पवित्रा खाली पवित्र फिटता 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 याला बघ मागं तो, याला बघ मागं फसवीन. हा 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 बरोबर आहे, बरोबर आहे. पवित्र हा खाली पायात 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 फिटता, पायात फिटता. फसवी बघ, पवित्र नीट ठेव. ओढ खाली, खाली ओढ, ओढ, हलव त्याला. कॉन्टॅक्ट तोड त्याचा, कॉन्टॅक्ट तोड. हात हलव. बरोबर आहे, बरोबर आहे. ओढ ना खाली, पाय हलव ना त्याचं तू.
चला पाठीमागे सरकू नका. ही पूज्यभूमी, ही धन्यभूमी, पवित्र ते कुळ पावन तो देश जेथे हरीचे दास जन्म घेती. वारकरी परंपरा आणि धारकरी परंपरा या गावानं जपली. परत निर्णायक फेरीला प्रारंभ. शबास अक्षय, शबास.
ढकल माग, ढकल माग, खाली फक्त फिटता.
खाली लक्ष ठेव फक्त. खाली लक्ष ठेव.
लक्षावरती लक्ष आहे. अतिशय हुशारीनं इतका सावधपणे धोका पत्करायचा नाही असे दोघांनी चंग बांधलेला आहे.
काय नाही, हा ताकद पुरत नाही त्याला. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. वर खाली जरा, जोला दे, जोला दे, जोला दे, दे जोला. वर खाली, खाली वर. हा बरोबर आहे, बरोबर आहे. वर खाली पाय हलव त्याचं. म्हणजे पाय हलव, मागं पुढे कर त्याला. वर ना खाली.
पदकच घेऊन आलेले दोघांना. मुन्नानं तर 96ला, त्यानं 86 किलोला आत्ता जालन्याला.
खाली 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 वर खाली खाली वर, तू हात चालव तुझं.
म्हणून
हा, बरोबर आहे.
या मंडळींना दोघांच्या वरती आणि फायनलला काय कुस्ती आला, प्रत्येक कुस्ती प्रत्येक गटातली.
पाय मागं ठेव. कॉन्टॅक्ट सोड. येतोय, येतोय बघ, येतोय.
वा हो हो मर्दानी.
चल चल तू चल. पाय फक्त पिटव, हात चालव, हात चालव म्हणजे हात चालव. चल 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 तू. हा, चल त्याला. बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर आहे. पीट, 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 पीट. बाहेर नाही, बाहेर नाही. हा, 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 हा. अरे चल पॉईंट. मागं जा, मागं जा. वर, मागं जा. लक्ष घे.
वारे वा वा, शहाची लढत. शबास.
ठेव, चालव. उजवा पवित्रा मागं ठेव, उजवा पवित्रा मागं ठेव. हा, हात चालव, हात चालव तू, हात चालव. बॅलन्स तोड त्याचा, बॅलन्स तोड. वड खाली, खाली वड, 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 वड. अरे तोड, तोड बाळा. मुन्या. थांबू नको, तो अटॅक मारीन. तो थांबून अटॅक मारीन बरं का मुन्या. उजवा पवित्रा पाठीमागं ठेव, उजवा पवित्रा पाठीमागं ठेव. थांबू नको ना. वड खाली. हा, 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 हा. बरोबर आहे. गडबडला नाही. बरोबर आहे, बरोबर आहे. पवित्र फक्त, पवित्र फक्त पाठीमागं ठेवते. पवित्र पाठीमागं ठेव, बॅलन्स मध्ये थांब. एक, टाइम संपला बघ. पवित्र, पवित्र.
दोघांचा सन्मान व्यवस्थित होईल आणि बोल बजरंग बली की.